आहे सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल Target spardha pariksha जिल्हा परिषद भरती संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. पेसा भरती संदर्भात देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जिल्हा परिषद भरती आणि सरळ सेवा भरतीच्या सर्व अपडेट तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळतील. सुरुवात करूया व्हिडिओला. या ठिकाणी पहा, खूप दिवसापासून ग्रामसेवक, आरोग्यसेवक ह्या ज्या परीक्षा आहेत त्या रखडलेल्या आहेत आणि या परीक्षेसंदर्भात एक महत्त्वपूर्ण जी माहिती आहे ती या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. ZP भरती अपडेट पाहण्यापूर्वी जर तुमच्याकडे जिल्हा परिषद भरतीसाठी Ksagar publication यांचं IBPS special जिल्हा परिषद भरती परीक्षा संपूर्ण मार्गदर्शक हे जर पुस्तक नसेल तर लवकरात लवकर खरेदी करा. या पुस्तकाचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे. लेखी परीक्षेसाठी आरोग्यसेवक, कंत्राटी ग्रामसेवक आणि इतर दोन संवर्गाच्या ज्या काही परीक्षा राहिलेल्या आहेत त्या सर्व परीक्षांसाठी हे पुस्तक खूप उपयुक्त आहे. मराठी, इंग्रजी, बुद्धिमापन चाचणी, अंकगणित, सामान्य ज्ञान या विषयाची परिपूर्ण तयारी जिल्हा परिषद भरतीची तुमची एकाच पुस्तकाच्या माध्यमातून होणार आहे. हे पुस्तक नसेल तर लवकरात लवकर खरेदी करा. लवकरात लवकर खरेदी करून या पुस्तकाचा अभ्यास सुरू करा. कंत्राटी ग्रामसेवक, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, अंगणवाडी पर्यवेक्षिका सर्वच पदांसाठी हे पुस्तक खूप उपयुक्त आहे. या पुस्तकाच्या ऑनलाईन खरेदीची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, आत्ताच खरेदी करू शकता. स्पेशल IBPS पॅटर्ननुसार या पुस्तकाची रचना करण्यात आलेली असल्यामुळे तुम्हाला लेखीसाठी या पुस्तकाचा उपयोग होणार आहे, तर खरेदी करा आत्ताच. तर पहा, ज्या काही परीक्षा राहिलेल्या आहेत त्यामध्ये आरोग्यसेवक 40%, आरोग्यसेवक पुरुष 50%, आरोग्य परिचारिका आणि कंत्राटी ग्रामसेवक इत्यादी या चार संवर्गातील परीक्षा बाकी आहेत. आणि काही दिवसापूर्वी, एक 2-4 दिवसापूर्वी ज्यावेळेस अंगणवाडी परिचारिका या पदासाठी, सॉरी, अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदासाठी 29 तारखेचं वेळापत्रक प्रसिद्ध झालं, त्यावेळेस नाशिक जिल्हा परिषदेच्या वेबसाईटवरती, इथं पाहू शकता, नाशिक जिल्ह्याच्या वेबसाईटवरती आरोग्यसेवक, कंत्राटी ग्रामसेवक इत्यादी पदाच्या हॉल तिकीट संदर्भात सूचना आलेल्या होत्या. आणि त्यानंतर आपण सगळ्याच न्यूज चॅनलच्या माध्यमातून पाहिलेलं आहे, म्हणजे यूट्यूबवर पाहिलेलं आहे की ग्रामसेवक, आरोग्यसेवक इत्यादी पदाचे जे हॉल तिकीट आहेत ते उपलब्ध झालेले आहेत, परंतु प्रत्यक्षात मात्र हे हॉल तिकीट आलेले नाहीत. आता तुम्ही नाशिक जिल्ह्याच्या वेबसाईटवर पाहिलं तर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी अगोदर कंत्राटी ग्रामसेवक, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका इत्यादी पदाच्या हॉल तिकीट संदर्भात सूचना जी दिसत होती ती आता दुरुस्त करण्यात आलेली आहे आणि आत्तापर्यंत तरी ग्रामसेवक, आरोग्यसेवक इत्यादी पदाचे हॉल तिकीट जे आहे ते आलेले नाहीत. त्यामध्ये फक्त अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदामध्ये देखील फक्त नॉन पेसाचीच परीक्षेचं वेळापत्रक आलेलं आहे आणि नॉन पेसाचीच परीक्षा 29ला नियोजित वेळापत्रकानुसार या ठिकाणी सांगण्यात आलेली होती, परंतु ग्रामसेवक आरोग्यसेवकचं वेळापत्रक नाही आलेलं आणि हॉल तिकीट देखील आलेलं नाही. आता सर्वात महत्त्वाचं तुम्ही पाहिलेलं आहे की पेसा भरती संदर्भात महत्त्वाचा निर्णय, सरकारचा महत्त्वाचा निर्णय तो असा आहे. इथं पाहू शकता दिनांक 29 फेब्रुवारीचं महाराष्ट्र शासनाचं सामान्य प्रशासन विभागामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेलं एक महत्त्वाचं लेटर आहे आणि या लेटरमध्ये स्थळ आहे. या ठिकाणी पाहू शकता माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या समिती कक्ष विधान भवन मुंबई या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण बैठक जी आहे ती आयोजित करण्यात आलेली आहे. आणि ही बैठक कशा संदर्भात आहे तर पेसा भरती संदर्भातली ही महत्त्वाची बैठक आहे. पुढे या पत्रामध्ये तुम्ही पाहत आहात की आदिवासी विभागातील म्हणजेच पेसा क्षेत्रातील 17 संवर्गातील पदभरती प्रक्रियेबाबत बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. जी काही पेसा भरती प्रक्रिया रखडलेली आहे त्यामध्ये 13 जिल्ह्यांच्या तलाठी भरतीचे रिझल्ट देखील बाकी आहेत. ग्रामसेवक, आरोग्यसेवक यांच्या परीक्षा देखील बाकी आहेत. या पेसाच्या परीक्षा बाकी आहेत. आता पाहिलेलं आहे की 29 तारखेला जिल्हा परिषदेचा अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाचा पेपर आहे, पण हा जो पेपर असणार आहे तो असणार होता तो पेपर कोणता होता तर या ठिकाणी नॉन पेसाचा तो पेपर होता, पेसाचा पेपर नाही तर नॉन पेसाचा होता. पेसा भरती प्रक्रिया रखडलेली आहे आणि याचं कारण आहे यावर दाखल असलेली ही याचिका. तर याच पेसा भरती प्रक्रियेसंदर्भात आदिवासी विभागातील म्हणजेच पेसा क्षेत्रातील 17 संवर्गातील भरती प्रक्रियेबाबत पुढची जी प्रोसेस असणार आहे त्या प्रोसेस संदर्भात एक बैठक आयोजित करण्यात आलेली आहे आणि या बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय जो आहे तो नक्कीच घेण्यात येईल. त्यानुसार 13 जिल्ह्याचे तलाठीचे रिझल्ट देखील लवकरात लवकर जाहीर करण्यात येतील निर्णयानुसार आणि ज्या काही जिल्हा परिषदेच्या झेडपीच्या ग्रामसेवक, आरोग्यसेवक, कंत्राटी ग्रामसेवक ज्या परीक्षा राहिलेल्या आहेत त्या परीक्षा देखील लवकरात लवकर घेण्यात येतील. या ठिकाणी पहा 12 मार्चपासून आचारसंहिता राज्यामध्ये लागू होणार आहे निवडणुकांची, परंतु आता अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे की मार्च महिन्याच्या एंडिंगपर्यंत परीक्षा कधी पण घेतल्या जाऊ शकतात, हॉल तिकीट कधी पण येऊ शकतात.
टाईमटेबल प्रसिद्ध करण्यात येईल जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, कारण ऑफिशियल माहिती अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. ZPच्या आपण या अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की मार्च महिन्याच्या एंडिंगपर्यंत ह्या ज्या परीक्षा आहेत त्या पूर्ण करून घेण्यात येतील अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. आचारसंहितेमध्ये देखील परीक्षा होऊ शकतात, फक्त नियुक्ती जी आहे ती विद्यार्थ्यांना देण्यात येणार नाही, मात्र परीक्षा कंडक्ट केल्या जाऊ शकतात. तर महत्त्वपूर्ण असा हा निर्णय आहे पेसा भरती आणि जिल्हा परिषदेच्या राहिलेल्या 4 संवर्गातील परीक्षांसंदर्भात महत्त्वाची अशी ही माहिती आहे. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. जिल्हा परिषद भरती आणि स्पर्धा परीक्षेच्या नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल हे सबस्क्राईब करा. आणि तुम्ही आत्तापर्यंत जर आपलं telegram चॅनल जॉईन केलं नसेल तर telegram चॅनल जॉईन करा. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे telegram चॅनलची. टेलिग्रामवरती दररोजच्या चालू घडामोडी, स्पर्धा परीक्षेसंदर्भातली महत्त्वाची माहिती, नवीन अपडेट, नवीन जाहिराती आणि 2024मध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी चालू घडामोडी या विषयाचा अभ्यास करायचा असेल तर नक्कीच तुम्हाला आपल्या टेलिग्रामचा देखील खूप फायदा होणार आहे. रोजच्या रोज अपडेट असतात टेलिग्रामला, तर telegram देखील जॉईन करा. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती, परत पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.